गेलीच पाहिजे जीवनात ती कुठल्या कुठे, आणि भारत तिच्यामुळे भारत मोठा झाला पाहिजे.
पहिले त्यांनी जी त्यांच्यावर बुक लिहिली होती ना आर्यभट्टांनी, त्याचं नाव होतं आर्यभट्या.
त्यानंतर जर शास्त्रज्ञ होण्याचं मनात आहे, ॲक्च्युली आत्ताचं सगळ्यात लेटेस्ट क्षेत्र आहे AI, artificial intelligence.
हम्म.
ते आत्ता लेटेस्ट मागवलेले त्यातलं हेच पुस्तक आहे, पण सगळे सांगतायत की त्याला संस्कृत भाषा सगळ्यात फिट आहे.
हा, वैज्ञानिक भाषा जास्त आहे ना ती.
मग तिला हो, त्यामुळे मग तिला संस्कृत आणि AIची टेक्नॉलॉजी सांगितली, अशा कॉम्बिनेशनमधला करू शकतो. एक नासाचा शास्त्रज्ञ रिक ब्रिग्स म्हणून
नासामध्ये कल्पना चावला पण होती.
एका यानावर होत्या, तर ह्या रिक ब्रिग्सनी संस्कृत कशी AIला फिट आहे असा एक रिसर्च पेपर लिहिला, तो तुम्हाला इंटरनेटवरही मिळेल.
प्रश्न पण होता की असं आत्मा कधीच जन्माला येत पण नाही आणि मरत पण नाही.
हो,
आणि अजून एक होता की सगळ्या काहीतरी असा प्रश्न होता, त्याचं उत्तर आत्मा आणि श्रीकृष्णच होता. कारण ते भगवद्गीतावरती श्रीकृष्णच म्हणतो ना, मी सगळ्यांच्या हृदयात आहे.
सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्ट खूप ठिकाणी म्हटलं.
मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनच
कितवा अध्याय?
वेदश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत तद्वेद विदेह चाहम.
अध्याय 15.
16वा. हा, 15वा.
छान.
त्याच्यात
ते आधीच्या दुसऱ्या अध्यायातल्या ओळी आहेत, अजो नित्य शाश्वतोयम पुराण, आत्म्याचं वर्णन आहे.
न हन्यते हन्यमाने शरीरे वेदाविनाशिनं नित्यं येन मदमव्ययं कथं स पुरुषं प्रोक्तम.
येस, वा,
मला पूर्ण भगवद्गीता पाठ आहे. ते गीता परिवार आहे ना, ते क्लासेस घेतात लर्न गीता म्हणून.
ना छान.
आणि सगळं झालं ना की मग शेवटची एक परीक्षा असते पूर्ण अध्यायांची, म्हणजे पूर्ण अध्याय ते एक चरण सांगतात, पुढचे दोन श्लोक बोलायचे असतात.
आत्म्याचं एका ठिकाणी वर्णन आहे, नित्य सर्वगत स्थानू अचलोयम सनातन.
मनःषष्ठानी इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति.
छान, तुला ईश्वराचे आशीर्वाद आहेत. फक्त मोठी गोष्ट करायची जीवनात.
मी क्लाइम्बिंग पण करते.
हो, अरे वा.
शिवाजीनगरला इथे आर्टिफिशियल वॉल आहे ना तिथे.
हो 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 हो. शिकवतात ना रॅपलिंग
नाही, क्लाइम्बिंग पण एक ऑलिम्पिकमध्ये गेम आहे.
आहे ना, हो ना.
तर मग तिथे असे जी वॉल असते ना तिथे होल्ड्स लावलेले असतात. तर मग ते ह्याच्यासाठी कॉम्पिटिशनसाठी तयारी करून घेतात. आता टाटाची आली आहे मग तेव्हा मी खेळणार आहे. ह्याच्या आधी खेळलेले बँगलोरला, तिथे पण मला मेडल नाही मिळालं, कारण माझा एज नव्हतं बसत ना, म्हणून मी फक्त अनुभवासाठी गेलते.
छान. हो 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 हो. आणि मेडल हे महत्वाचं नाही आहे, आनंद महत्वाचा आहे. आणि मेडल मिळेल, जात नाही कुठे. छान आहे. मग एक शिवतांडव स्तोत्र म्हणून आहे.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावित असते.
हा. नंतर एक महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे.
ऐगिरी नंदिनी नंदित.
म्हणजे आता हे जे वरदान आहे, ईश्वराचंच आहे वरदान. ज्याच्याकडे ते ईश्वराचं वरदान आहे त्याचं ती जोपासना करत राहणं. तर ती करायला एका बाजूला संस्कृतचा अभ्यास, विज्ञानाचा, की तुला जर शास्त्रज्ञ व्हायचं आहे विज्ञानाचा अभ्यास.
मला एक्सपेरिमेंट्स करायला आवडतं,
मस्त.
पण बुक वाचायला नाही आवडत सायन्सचे,
हा, हो हो.
सायन्सची बुक वाचायला नाही आवडत.
नाही आवडत. हा हा.
पण सायन्सचे एक्सपेरिमेंट वाचून ते एक्सपेरिमेंट करायला आवडतात.
हो हो हो. ठीक आहे, ॲब्सोल्युटली एक्सपेरिमेंट्स कर, कळत जाईल त्यातनं.
नाही म्हणते बुक वाच, बुक वाच,
हा हा
कारण एक्सपेरिमेंट्स करायला वेळ जातो, बुक पटकन होतो, लक्षातच राहत नाही ना.
हा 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 हा.
पण
ते येईल आतून, एक वेळी येईल आपोआप आतून. ते एक्सपेरिमेंट्स करून जेव्हा तिला लक्षात येईल की समजा ते एक्सपेरिमेंट्स अरे अमुक पुस्तकात आहेत, किंवा मग एक्सपेरिमेंट्सच पुस्तक आणून द्यावं की यातले घे आणि एक एक कर एक्सपेरिमेंट, असं सुद्धा.
हे आम्ही काय
इंद्रायणी साहित्य संमेलन.
हम्म.
हां इंद्रायणी साहित्य संमेलनाला गेलतो, तर तिथे हे तीन व्याख्याते होते,
हो हो. वा.
म्हणजे व्याख्यान त्यांचं होतं.
हम्म.
पुरस्कार मिळालेला इथे पण त्यांच्याकडूनच मिळालेला.
हो. हम्म. हो. हो. हो.
आता इथे हे लीना मेहेंदळे, ते रिटायर IAS आहेत, त्यांची भगवद्गीता पूर्ण कंठस्थ आहे.
हो. हा. हा.
नेहमी बोलवतात.
त्या पण गीतेवरती चांगलं काम करतात.
करतात हो, करतात त्यांनी.
आणि हे राहुल त्यांचा
त्यांनी लेखन केलं गीतेवर.
त्यांनी माझ्या म्हणजे मी गीता पूर्ण लिहिली पण आहे ना, तर 2 वेळा 3 वेळा लिहिली आहे.
हो. हा. हो.
त्यांनी परत मागितलेली माझं हस्ताक्षर बघून भगवद्गीता.
हो. हो. वा. हम्म. छान.
आणि हे शिवेंद्र राजे भोसले, हे अमोल कोल्हे.
हा.
हे मी स्वामी विवेकानंदांचा रोल केलता शाळेत.
हो. आणि शिकागोचं भाषण म्हणून दाखवलं का?
नाही, हे
बर.
श्लोक दिला होता आपला,
श्लोक
बर. बर.
एकात्मता सर्वे भवन्तु
हा.
एकात्मतामध्ये.
सुखिनः.
हा. हो. हो.
वा.
तो श्लोक बोलून त्याचा अर्थ सांगितला होता. ते तरी 3-3.5 वर्षांचे होते.
हा हा. हो, वा.
सगळ्यांना बाकीच्यांना डान्समध्ये घेतलेलं, मला एकटीलाच हरवून दिलं.
हा. <laughs> हे तुझं भाग्य आहे.